नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲडव्हान्स पेस्टिसाईड तर्फे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत दावचवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे. आपल्यासोबत प्रगतशील बागायतदार शेतकरी आहेत केशव पाटीलबुवा धुमाळ. तर आपण त्यांच्या क्रिम्सन या व्हरायटीच्या द्राक्ष बागेत आहोत. तर त्यांनी आपल्या ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं सीबॉन हे साधारण 70व्या दिवशी या प्लॉटला ड्रीपद्वारे ॲप्लिकेशन केलं होतं आणि आज साधारण 90 दिवसाचा प्लॉट आहे, बरोबर?
90.
तर त्याचे त्यांना काय रिझल्ट आले हे त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. तर तुम्ही सीबॉन वापरलं या प्लॉटला साधारण 70व्या दिवशी, आज 20 दिवस झाले, तर काही गल्ल्या आपण बंद केल्या होत्या, दोन लाईनी बंद केल्या होत्या.
20 दिवस. दोन लाईन बंद आहे.
काय रिझल्ट वाटला दोन्हीमध्ये?
दोन्हीमध्ये असं झालं, याच्यात पाणी व्यवस्थित आलेलं आहे, पूर्ण मऊ पडला आहे आणि या दोन गल्ल्यामध्ये अजून कचरटपणा आहे भरपूर, दाबत नाही.
अजून कचरट पण आहे, म्हणजे स्टेज थोडीशी फॉरवर्ड झाली.
हा, हे पाठीमाग आहे आणि हे थोडं प्लस मध्ये आहे.
म्हणजे का झाला असेल असं जमिनीमध्ये तुम्हाला काय झालं?
जमीन पण आता इकडे जर बघितलं तर बहुत नरम आहे, इकडे थोडं टाईट लागतंय आपल्याला.
म्हणजे जमिनीमध्ये जो भुसभुशीतपणा पाहिजे तो एकदम व्यवस्थित आला, परिणामी न्यूट्रिशनचा अपटेक याला व्यवस्थित झाला, म्हणून हे सगळ्या न्यूट्रिशनचा अपटेक झाल्यामुळं ही स्टेज थोडीशी फॉरवर्ड झाली.
हा,
तर एकंदरीत सीबॉन वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी.
इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
नाही, सीबॉन वापरलंच पाहिजे. एक दोन ऍप्लिकेशन जरी झाले तरी काही अडचण नाही, कारण तुमचं बॅक्टेरियाचं काउंट वाढणार आहे आणि सगळीच प्रोसेस तुमची फास्ट झाली तर तुमचं शुगर कलर सगळ्याच मदत होईल त्याच्यात.
अगदी बरोबर. हा लाखातला एक शब्द आहे की बॅक्टेरियांचा काउंट, बॅक्टेरियांची संख्या या सिबॉनमुळे वाढणार आहे आणि परिणामी न्यूट्रिशनचा अपटेक चांगला होऊन आपल्या झाडांमध्ये, द्राक्ष पिकांमध्ये ही ग्रोथ चांगल्या प्रकारे आपल्याला मिळणार आहे. तर धन्यवाद.